मुख्यमंत्री साहेबांना जे पहिल्या दिवशी अधिवेशनामध्ये सांगितलं होतं तेच आश्व तेच आश्वासन आम्हाला दिलंय. आरोपी कुणालाही सोडणार नाही, जे आरोपी आहेत त्यांना सजा भेटणार आहे. महाराष्ट्राला एक उदाहरण भेटणार आहे याच्यातून की गुन्हेगाराला इथं माफ केलं जात नाही आणि तसं आश्वासन आम्हाला त्यांनी दिलेलं आहे.
आज तुम्ही काय निवेदन दिलं? आज तुम्ही कसलं निवेदन दिलंय?
आम्ही चर्चा केली आहे, निवेदन नाही दिलं. आम्ही अगोदरच साहेब आपले आमदार साहेब सुरेश अण्णा वगैरे ते बोलत होते, आम्ही चर्चा केली त्यांच्यासोबत या सगळ्या प्रकरणाची आणि आमच्याकडे काही ज्या गोष्टी होत्या ऑफिशियली त्या आम्ही दाखवल्या आणि त्यांच्यासोबत चर्चा झाली.
धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याबाबत काही चर्चा झाली या बैठकीत?
आम्हाला न्याय पाहिजे, मग ते कसा भेटतंय ते साहेबांना सांगितलं आम्ही की आम्हाला न्याय द्या.
कोण वाटतं
कसा हा आम्ही भूमिका फक्त न्यायाची मांडली, आम्हाला न्याय पाहिजे. ते बघतील, ते मग त्यांना ते ते निर्णय घेतील, ते मुख्यमंत्री आहेत ते निर्णय घेतील. मला फक्त मला न्याय पाहिजे.
तुम्हाला काय शब्द दिला?
निपक्षपातीपणे हा तपास झाला पाहिजे, त्यांनी हो बोलले. त्याच्यानंतर ह्या गुन्ह्यामध्ये कुणीही असलं, किती मोठं असलं तर त्यांना शंभर टक्के ह्याच्यात शिक्षा होणार हे त्यांनी शब्द दिला.
मुंडेबाबत काही आपण मुख्यमंत्र्यांना सांगितलंय का?
नाही सांगितलं. आम्ही चर आम्ही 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 जे एफ आय आर आहेत एफ आय आर प्रमाणे आम्ही बोललो साहेबांना आणि एफ आय आर प्रमाणे बोलणं झाल्यानंतर आम्ही जी घटना घडली त्या कालावधीमध्ये सगळ्यांचे सीडीआर काढा आणि त्याप्रमाणे सगळा तपास करा.
कराडबद्दल, वाल्मिकी कराडबद्दल, वाल्मिकी कराडबद्दल सर, वाल्मिकी कराडबद्दल काय बोललात का?
या गुन्हा दाखल झाल्यानंतर त्या व्यतिरिक्त काही पुरावे तुम्ही दिलेत का?
वाल्मिकी कराडचं काय रोल आहे, काय वाटतं?
आम्ही
अतिरिक्त पुरावे दिलेत का जे या प्रकरणात जोडले गेले नव्हते किंवा
F I R F I R बद्दल माझं बोलणं झालंय.
वाल्मिकी कराडबद्दल तुम्ही काय बोललात त्याला?
आम्ही जे एफ आय आर आहेत सगळे अठ्ठावीस मे पासूनचे ते सगळे त्यांना दिले.
सर, हिंदी में आपसे जानना चाहेंगे, आप फडणवीस जी को आज मिलने हैं, मुख्यमंत्री जी को मिलने आए, क्या आश्वासन दिया मुख्यमंत्री, क्या कहना है?
वो सबको सजा मिलने वाली है, जिसने भी ये गुनाह किया है, जिसने भी हत्या की है उसको.
धनंजयजी, तुम्ही असं म्हटलात की आमच्याकडे काही पुरावे होते, ते पुरावे आम्ही दिले.
धनंजय मुंडे को लेकर कुछ, धनंजय मुंडे को लेकर कुछ।
याचा अर्थ असा होता का की गुन्हा दाखल करताना काही पुरावे हे बाजूला ठेवण्यात आले जाणून, असा काही प्रकार होता, त्यामुळे तुम्हाला आज थेट मुख्यमंत्र्यांकडे हे पुरावे द्यावे लागले?
पुरावे म्हणजे जे एफ आय आर आहेत पहिल्यापासूनचे एक चार पाच महिन्यातले ते कसे जुळतात एकमेकाला त्याचे मी साहेबांसोबत चर्चा केली.
म्हणजे वाल्मिकी कराडचाही पुरा जो एफ I R आहे तो पण याची जुळतोय.
सगळे सगळे दिले, सगळे दिले. हा,
जी चौकशी सुरू आहे त्या- त्यापासून आपण समाधानी आहात का आता?
एसआयटी टीम मध्ये तुम्ही समाधानी आहात का? एसआयटी टीम मध्ये तुम्ही समाधानी आहात का?
आम्हाला ज्या बदल करायचे ते सांगितले,
मुख्यमंत्री मुख्यमंत्री
जे बदल करायचे सांगितले.
अण्णा.